गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
श्री शिवाजी चौक मित्रमंडळ गडहिंग्लज यांच्यामार्फत गेली 22 वर्ष देशी बेंदूर निमित्त सुदृढ बैलजोडीच्या भव्य स्पर्धांचे आयोजन केले जाते. बिनदाती गट, दोन दाती गट, 4 ते 6 दाती गट आणि बैलजोडी गटात या स्पर्धा होतात. प्रत्येक गटाला 50,000ची 4 बक्षिसे दिली जातात.
राजे ह्यो आमचा मित्र आहे, बैलाची पूजा करतोय. त्या स्पर्धेकडे आम्ही स्पर्धा म्हणून पाहत नाही, एक हौस म्हणून आम्ही या स्पर्धेकडे बघतोय. 22 वर्ष या ठिकाणी स्पर्धा होत्या, त्यामध्ये त्यापैकी आम्ही गेली 4 वर्षे झाली स्पर्धेमध्ये सहभागी होतोय. त्याच्या बैलजोडी स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हणून ठरलेला आहे.
विजयी स्पर्धक पुढील प्रमाणे: बैलजोडी गटात प्रथम शशिकांत कोंड, द्वितीय विठ्ठल भम्मानगोळ, तृतीय साईनाथ पाटील आणि चतुर्थ मुबारक जमादार. 4 ते 6 दाती गटात प्रथम शंकर धुळांनावर, द्वितीय धनाजी जाधव, तृतीय अथर्व मिसाळ आणि चतुर्थ साई पाटील आणि श्रीकांत पाटील यांना विभागून देण्यात आले. दोन दाती गटात प्रथम शिवराज शिंदे, द्वितीय साई वैभव पाटील, तृतीय अमोल पाटील आणि चतुर्थ मलिक कोड्ड. बिनदाती गटात प्रथम साईनाथ वैभव पाटील, द्वितीय रवींद्र बनगे, तृतीय रवींद्र पाटील आणि चतुर्थ महेश रेडेकर यांनी रोख रक्कम आणि विजयाचे ढाल आणि पताका पटकावली. माजी आमदार स्वर्गीय श्रीपतरावजी शिंदे यांच्या इच्छेनुसार पुढील वर्षापासून या स्पर्धा देशपातळीवर भरवण्याची घोषणा करीत या मंडळाने शिंदे साहेबांना आदरांजली वाहिली.
22 वर्ष ही स्पर्धा सुरू आहे. माझ्या तरुण भावांना आधार देण्याचं काम दिवंगत माझे वडील माजी आमदार श्रीपतराव शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी जो आधार दिला, मी त्यांच्या एवढी मोठी नाही, पण तुमच्या बरोबरीने यापुढे या सगळ्या स्पर्धांना उभे राहीन असा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देते.
प्रथम क्रमांक आपण मिळवलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही खूप आनंद आहे.
गेली 22 वर्ष शिवाजी तरुण मंडळ हा सुदृढ बैलजोडी स्पर्धेचा कार्यक्रम घेत आहे आणि या स्पर्धेसाठी मी गेली 22 वर्ष साक्षीदार आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर आणि शेतकऱ्यासाठी संपूर्ण आयुष्य देणाऱ्या बैलावर प्रेम करणारी गडहिंग्लज आणि परिसरातील, तालुक्याच्या परिसरातील ही सगळी मंडळी यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. या स्पर्धेमध्ये दिवसभरापासनं सगळे कार्यकर्ते उत्साहानं भाग घेतात, आपल्या बैलजोड्या याच्यामध्ये समाविष्ट करतात. त्याच्यामध्ये ते बक्षीस मिळण्यासाठी अजिबात येत नसून बक्षिसाच्या रकमेपेक्षाही जास्त रक्कम खर्च करून आपल्या बैलाला सजून त्याच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचं काम या ठिकाणी दरवर्षी होतं. आणि मला आनंद वाटतो की सुदृढ बैल स्पर्धा ही बैलाचा सन्मान करणारी स्पर्धा आहे, बैलाला अन्याय अत्याचार करणारी स्पर्धा नाही. आणि त्यामुळेच विशेष कौतुक या मंडळानं गेली 22 वर्ष, जेव्हापासून मी या शहरामध्ये DYSP होतो तेव्हापासून आजपर्यंत या कार्यक्रमाला मला सहभागी व्हायची संधी दिली आणि एक शेतकरी म्हणून मला खूप आनंद आहे. मंडळाला मी पुढे शुभेच्छा देईल की भविष्यातही ही स्पर्धा जोपर्यंत मंडळ अस्तित्व आहे तोपर्यंत ही स्पर्धा सुरू राहील. सुदैवाने या स्पर्धेला देणगीदारही भरपूर मिळतात आणि ही स्पर्धा अतिशय रंगतदार होते आणि एक शेतकऱ्यांचा दिवस एक आनंदात जातो. गेल्या 2-3 वर्षापासून ते म्हणत होते की ही स्पर्धा फक्त गडहिंग्लज तालुक्यापुरती मर्यादित न ठेवता किमान जिल्हा आणि शेजारच्या कर्नाटकामधील लोकांना याच्यामध्ये सहभाग घेता आला पाहिजे, जेणेकरून स्पर्धा होईल. आणि दुर्दैवानं त्यांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय जाहीर करता आला नाही, परंतु त्यांच्या पश्चात लगेच याच वर्षी मंडळानं तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं पुढच्या वर्षी सुद्धा आमचे कर्नाटक बांधव सुद्धा याच्यामध्ये येतील आणि या स्पर्धेला अजून रंगतदार स्वरूप प्राप्त होईल आणि या सगळ्या आनंदाचा हा सगळा आनंद द्विगुणित होईल असं मला वाटतं.
साहेब, गेली 22 वर्ष तुम्ही कंटिन्यू इथं आहे, गडहिंग्लजमधून गेल्यानंतर सुद्धा काय वाटतं, म्हणजे तुम्ही कुठल्या ओढीनं या ठिकाणी येत आहे?
गडहिंग्लजची माणसं, गडहिंग्लजची माती, गडहिंग्लजचं सर्वच हवा पाणी हे जगाच्या वेगळंच आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद लता पालकर.